नमस्कार, आज आपण बनवलेले आहे साबुदाण्याच्या वाफेवरच्या पापड्या. एकदम झटपट बनतात, नक्की पहा व्हिडिओ संपूर्ण. Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवतोय साबुदाण्याच्या वाफेवरच्या पापड्या. हा मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजवलेला आहे. मोठा साबुदाणा आहे, मस्त भिजलेला आहे. रात्रभर ठेवायचा भिजवत त्याला आणि सकाळी त्याला व्यवस्थित मोकळा करून घेतलाय. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे. मीठ कमीच घालायचे कारण वाळून पापड्या लहान होतात, म्हणजे कमी होतं साबुदाणा, त्यामुळे जास्त जर घातलं तर खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे वाळवण्याच्या पदार्थाला कमीच मीठ घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मीठ. मी आता एक ट्रिक वापरून बनवणार आहे. तर आपलं इडली पात्र जे असतं त्यामध्ये आपण बनवणार आहोत. खूप झटपट होतात. खालच्या रेषेपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचे, जास्त नाही घालायचे पाणी, नाहीतर वर येऊ शक-, शकते ते उकळी आल्यानंतर. तर सर्व प्लेटांना थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला, एकदम थोड्या प्रमाणात लावायचे. उपवासासाठी बनवतोय मी, शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडंसं एक सिंगल लेअर असं साबुदाणा ठेवायचं, जास्त जाड नाही करायचं आहे. डबल जर केला तर जाड होतात पापड्या. अशा प्रकारे सिंगल लेअर द्यायचं आहे आपल्याला, एक एक साबुदाणा पडेल अशा हिशोबाने, जास्त नाही द्यायचं आहे. एकदम झटपट बनतात, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा प्रकारे हे सर्व वाट्यांमध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं. आपण चाळणीमध्ये सुद्धा बनवू शकतो. पातेल्यात पाणी ठेवायचं आणि त्यावरती चाळणी ठेवून छोट्या छोट्या प्लेट असतात त्यामध्ये ठेवू शकतो आपण, पण त्याला थोडासा जास्त वेळ लागतो. ह्यामध्ये एकदम सोळा पापडे तयार होतात. पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व प्लेटामध्ये साबुदाणा टाकून घेतलेला आहे अशा प्रकारे. तोपर्यंत आता आपल्या इडली पात्रातल्या पाण्याला उकळी आलेली आहे.
अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपल्याला इडली पात्रामध्ये पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केलेला आहे. त्यामध्ये आता आपल्या प्लेट्स ठेवून घ्यायच्यात. मस्त. आता त्यावरती आपल्याला झाकण ठेवून फक्त पाच किंवा सात मिनिटच आपल्याला फुल फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. त्यामध्येच आपल्या पापड्या तयार होतात. मी आता झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस फुल केलेला आहे. सात मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. या पाहू शकता मस्त झालेलं आहे. आपल्याला या प्लेट्स काढून घ्यायच्यात आता आणि थोड्याशा थंड होऊ द्यायच्यात, आपल्याला हात लावता येईल या इतपत. आणि आता आपल्याला काढून घ्यायच्यात ह्या. मस्त निघतात हाताने, काहीच वा-, चमचा वगैरे वापरायची गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे ही, नक्की बनवून पहा. अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. मी ताटातच काढलेले आहेत. आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती सुद्धा काढू शकता आणि डायरेक्ट उन्हात ठेवू शकता. मी ताटामध्ये काढून नंतर उन्हात ठेवलेले ताट. अशा प्रकारे खाल पलटून टाकायचे. अशा प्रकारे हळूहळू व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं गरम आहे त्यामुळे अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत आपल्याला दुसऱ्या प्लेटमधले सुद्धा. थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघतात. अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत सर्व. आता ह्या झालेल्या आहेत सर्व साबुदाण्याच्या बनवून घेतलेल्या आहेत. चार ताट झालेले आहेत मस्त. दोन दिवस मी उन्हामध्ये ठेवल्या होत्या. दो कडक ऊन असल्यामुळे लगेच कडक वाळलेले आहेत. पाहू शकता मस्त झालेले आहेत, पांढरे शुभ्र एकदम उपवासासाठी बनवलेले आहेत आपण. खूप छान. चला तर मग मी आता तळून दाखवते पापडी केवढी बनते ते पहा. मस्त तेल तापू द्यायचंय छान.
पाहू शकता किती मस्त झालेले आहेत. डबल फुगते पापडी आणि साबुदाणा पण जशाला तसा दिसतोय. अशा प्रकारे तळून झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत. ह्या तयार आहेत आपल्या उपवासासाठी वाफेवरच्या साबुदाण्याच्या पापड्या. एकदम झटपट बनतात, नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.